शुद्धीकरणात त्याग आला होता, तर तुमच्या सासूबाईनं तुमच्या भासऱ्याच्या इकडली सुपारी घेतली न माहीत होता आणि ते सुपारी खाण्यात आली. पण आमच्या अमित दादावर दुःख आलं. साहेबाचं, आमच्या चरडे साहेबाचा फोन नव्हता लागत, त्याच्यामुळे मला फोन केला का काकाजी कसं करायचं. तर म्हटलं अमित म्हणते मी खूप गडबड्या जात आहोजी, कसं करायचं, माझा जीव गेल्यासारखा वाटते. तर त्यांना म्हणलं भगवंतासमोर तुम्ही इतक्या इतक्या भुकाचं तीर्थ इतक्या इतक्या घंट्यामध्ये तासामध्ये तुम्ही करा आणि गळ्यामध्ये पोषण करा. त्यात पुरता आराम लागलं. पण भाऊच्या घरी माहीत नाही का आईनं सुपारी मोठ्या भावाकडून आणून खाल्ली भाऊ म्हणून. आणि आम्हीच म्हणतो सेवक का असं कसं मंडळाने निर्णय काढला, हा आताचा नवीन मार्गदर्शक आला आणि हा जमाना कसा झाला. म्हणून आम्हाला तत्वसिद्ध नियमानं वागायची गरज आहे. सुपारी खायची कोणती होती आणि कोणती नाही. आमच्या वांढऱ्या भाऊच्या इकडं आमच्या वहिनीने सांगितलं, कामावर जात होत होता का तुमच्या भावाने सुपारी खाली चिकन, तुम्ही एक काम करा, तुम्ही अंधारात नको राहा म्हटलं. तर त्यावेळेस वहिनीनं भाऊला सांगितलं असेल, त्या चूक सोडवली. पहा नाही तर दुःखावर दुःख येत होते. आजच्या बैठकीची सभा अध्यक्ष आहेत ते आणि त्याचं मार्गदर्शन होईलच ना, ऐकून घ्यायच्या. धन्यवाद संतोषीताई. यानंतर बहादुरा परिसरातील बाबाचे सेवक परवीन दादा डाकोळे आम्हा सेवकांना अनुभव व्यक्त करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. या दादा.
हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने व बाबांच्या आदेशानुसार आज कोजागिरी निमित्त तारणी परिसरामध्ये चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. तर या चर्चा बैठकीला स्वयंसृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांचे सद्गुरू व मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच बाबांच्या संघर्षमय जीवनामध्ये बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या आपल्या सर्वांच्या आई मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ठुबरीकर आई सुद्धा उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. चर्चा सत्राचे अध्यक्ष वांढरे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय तारणी परिसरातील मार्गदर्शक चरडे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. बसलेले सर्व मंचावरील सेवक, ज्येष्ठ सेवक, मार्गदर्शक, कार्यकर्ते सर्वांना माझा नमस्कार व समोरील सर्व सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार.
मी जेव्हाही अनुभव सांगतो तेव्हा मी एक शब्द नेहमी म्हणतो की मी भगवंताला नेहमी धन्यवाद देतो, कारण मी या मार्गात आलो नसतो तर माझ्यावरील दुःख दूर नसते झाले आणि मला हे गोकुळ पाहायला नसतं मिळालं. कारण वयाच्या 1.5 वर्षापासूनच माझ्यावर दुःख होते. दुःख असे होते की निमोनियासारखं दुःख होतं आणि काही बाहेर बाधाही असेल, मला तेवढं माहीत नाही, पण माझ्या घरच्यांच्या नुसार मला माहिती आहे की निमोनिया होता आणि वारंवार प्रकृती बरी राहत नव्हती. डॉक्टर उपचार होत होते, अंग पूर्ण हिरवं पडून गेलं होतं. पण भगवंताच्या कृपेने, कारण की आमच्या परिवारामध्ये हा मार्ग होता, माझ्या मोठ्या आईकडे षष्टीच्या हवनामध्ये फक्त हवनाच्या सहवासामुळे माझी प्रकृती बरी झाली आणि त्या हवनाच्या सहवासाच्या चमत्कारामुळे आमच्या परिवारात हा मार्ग घेण्याचा विचार करण्यात आला. माझे मामाजी आता ते भगवंतात विलीन झाले, आदरणीय परसोडकरजी, त्यांनी आम्हाला राऊत गुरुजीकडे नेले आणि राऊत गुरुजींनी 3 दिवसाचे कार्य दिले. त्या 3 दिवसाच्या कार्यामध्ये मला जवळजवळ 25% आराम झाला. हळूहळू सुधारणा होत गेल्या आणि भगवंताच्या कृपेने आज तुमच्या समोर उभा आहो. भगवंतांनी प्रत्येक गोष्ट पूर्ण केली आहे तुमची, माझी, इथे बसलेल्या सर्वांची. पण भगवंत ऐकेल केव्हा? जेव्हा आपल्यातला मीपणा कमी होईल, जेव्हा आपल्यातला मीपणा संपेल. आत्मचिंतन करण्याची आज सर्व सेवकांना गरज आहे. आधी सेवक मिळत होतो तर भगवत चर्चा होत होती, आज तसं नाही आहे, आज दुसऱ्याच चर्चा होते. आता जे काकूंनी सांगितलं तेच परिस्थिती प्रत्येक गावात पाहायला मिळत आहे. कारण की आम्ही म्हणजे भवनात वगैरे किंवा स्वयंसेवक ग्रुपशी जोडलेले मुलं, आयुष आणि मी वगैरे, तर आमचं असं प्रत्येक क्षेत्रामध्ये असं ऐकायलाच मिळते, असं नाही. स्वतः माझ्या क्षेत्रातही तेच प्रॉब्लेम आहे, आमच्याही परिसरात हीच गत आहे. पण हे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे, कारण की बाबांनी एकता शिकवली सेवकात आणि कुटुंबात, पण आपल्याच्यानी आपल्या मीपणामुळे किंवा आपल्यातला गर्वामुळे ती एकता आपल्याच्यानी होतच नाही. आपण दुसऱ्याला कमी स्वतःला जास्तच समजतो. ही चूक कुठेतरी कमी व्हायला पाहिजे, कारण की आम्ही स्वतः काम करतो, जर बाजूच्याला सरकारी म्हटलं तर सरकारला तयार नाही राहत कधी कधी, असंही होते. मग आम्ही त्याला नमस्कार करून निघून जातो. कधी कधी आम्हालाही राग येऊन जाते, का बा हटत काऊन नाही, कारण की व्यवस्था आमच्याकडे असते, त्यामुळे सर्वांना त्रास होतो. एकाच्या जिद्दीमुळे सर्वांचं नुकसान होते असं मला तरी वाटते. त्या कुठेतरी कमी करायला पाहिजे. हेच नाही, ही तर छोटीशी गोष्ट आहे. आमच्या ग्रुपमध्ये एक चित्त एक लक्ष एक भगवान म्हणून ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये एक संगीता येवले काकू म्हणून आहेत, त्यांनी सरळ मंडळावर लांछन लावत होत्या. त्या शेवट असा झाला की त्यांच्या भावाला म्हणजे त्यांनी एक असं कृत्य केलं जे त्यांनी करायला नव्हतं पाहिजे. त्यांनी चुकीने बाबांच्या सुपुत्रांना काही वाईट शब्दात कमेंट्स केल्या त्या ग्रुपवरती आणि त्या इतर संस्थेच्या म्हणजे उगमस्थानवाल्यांच्या नजरेत आल्या व त्यांनी त्याविरुद्ध ॲक्शन घेतलं. ॲक्शन असं घेतलं की त्यांनी सरळ कंप्लेंट केली आणि त्या कंप्लेंटमध्ये त्यांना काही म्हणजे पोलीस बाधा वगैरे झाली. शेवटी त्यांनी आता मागील 2 बैठकीनंतर भवनामध्ये स्वतः येऊन माफी मागितली. तर कुठेतरी गर्वाचा अंत होणार आहे, आज ना उद्या होईल, भगवंत चमत्कार करेल, तुम्हालाही नाही सोडणार आणि मलाही नाही सोडणार. पण कुठेतरी समजायची गरज आहे की मीपणा कुठे कमी होईल. जर हा कमी झाला तर माझ्यासारख्या मुलालाही तुम्ही ऐकाल, तुमच्यासारख्या ज्येष्ठांना मी ऐकीन. नाहीतर माईकवर येऊन बोलण्यात मी तर बोलून चालला जाईन किंवा तुम्ही ऐकून चालले जाल, घरात जाऊन तसंच, अर्थ नाही आहे त्या गोष्टीला. सगळ्यांना हीच विनंती करतो, सेवक कुठलाही असो कसाही असो, आपल्या भावासारखं समजा, आपल्या घरच्यातल्या व्यक्तीसारखं समजा. आम्ही जिथेही जातो आमचा विचार हाच असते की समोरच्याला आम्ही काय ऐकून घेऊन त्यांच्याकडून कोणता अनुभव मिळेल, आमचा विचार हा असतो. म्हणून आजपर्यंत भगवंताच्या कृपेने काही कमी पडली नाही. अडचणी सर्वांना येईल, मलाही येतात, पण भगवंत कुठेही आजही समाधानी आहो, एवढं तरी ठामपणे म्हणू शकतो की मी समाधानी आहो. आणि हा समाधान आपल्याला सर्वांच्या मिळून शोधायचा आहे. जर हा समाधान सर्वांनी शोधला तर मला तरी नाही वाटत आपल्याला कुठे कमी पडेल. आणि भगवंताने दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम हे सर्वांनी पाळायला पाहिजे. मी पण प्रयत्न करीत असतो, माझ्याच्याने जेवढं जमेल तेवढं सर्वांनी करायला पाहिजे. आपल्या परिवारात सुधारणा तेव्हाच होईल जेव्हा आपल्यात सुधारणा होईल. सर्वांनी जर हा विचार केला तर सर्वांमध्ये ऑटोमॅटिक सुधारणा होईल, भगवंत काही ना काही घडवून आणेल. आणि आजचा कार्यक्रम फार सुंदर होत आहे, फार छान छान अनुभव ऐकायला मिळत आहे. मी या क्षणी एवढंच बोलेन आणि माझी जागा घेतो. मी कोणाच्याही चुकीने मन दुखवलं असेल तर माफी मागतो आणि माझी जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.